नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. खासदारांचं व्यक्तिमत्व लोकप्रिय आहे. खासदार हे चांगलं काम करत आहेत. खासदार म्हणून त्यांची दूरदृष्टी आणि संयमी व्यक्तिमत्व आहे. खासदार बारणे यांचं सर्वच राजकीय पक्षांशी चांगले घनिष्ठ संबंध आहेत. तसंच खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला विरोधक सुद्धा मदत करणार आहेत, असा दावा सुद्धा थोरवे यांनी व्यक्त केलाय. तसंच खासदारांना अनेक नेते आणि पदाधिकारी काम करणार असल्याची माहिती कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली आहे. खासदारांचा स्वभाव आणि त्यांचे असलेले संबंधांबाबत नेमकं काय बोलतायत आमदार महेंद्र थोरवे, त्यांच्याकडूनच ऐकूयात.
आप्पा श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांच्या माध्यमातून अतिशय दूरदृष्टी ठेवून हे नेतृत्व काम करत आहे. अतिशय संयमी असणारं हे नेतृत्व आहे. सगळ्या पक्षांशी त्यांचे चांगले संबंध आहेत, विरोधकांशी पण चांगले संबंध आहेत, विरोधकसुद्धा आम्हाला मदत करतील, अशी सगळी एकंदरीत आप्पांची ख्याती आहे की अतिशय मनमिलावू असणारं हे नेतृत्व आपल्या सगळ्यांनाच त्या 13 तारखेला जे मतदान होणार आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला 4 जूनला जो लागेल त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना तुम्ही ते बूथ वाईज चेक करा, मतदारसंघ वाईज चेक करा की याचा सगळा रिझल्ट आपल्याला या मतदारसंघामध्ये बदललेला आपल्याला नक्कीच दिसेल याचे मला पूर्णपणे विश्वास आहे.